शुभ दीपावली. रोटरी क्लब नारायणगाव आणि दीपाली डेव्हलपर्स आयोजित रोटरी दिवाळी पहाट. प्रसिद्ध गायिका कार्तिकी गायकवाड यांच्या विशेष स्वरगंधी सादरीकरणानं उजळणार ही पहाट. शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जयहिंद पॅलेस, नारायणगाव या ठिकाणी. प्रायोजक आहेत Varhadi paints and plumbing, Gunjal traders, miracle construction, Arohi flex, Shivam marble. सहप्रायोजक आहेत अमित नायकोडी, भारत हार्डवेअर, अन अकॅडमी, बालाजी मोटर्स, अद्वैत होंडा, रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, माऊली इलेक्ट्रिक आणि भोसले हॉस्पिटल. आणि हो, प्रवेश विनामूल्य. तर मग नक्की या रोटरी दिवाळी पहाटकरिता.
नमस्कार, मी कार्तिकी कल्याणजी गायकवाड पिसे. मी येत आहे आपल्या नारायणगावमध्ये. रोटरी क्लब नारायणगाव आणि दीपाली डेव्हलपर्स यांनी रोटरी दिवाळी पहाटचं आयोजन केलं आहे. या निमित्ताने सुरेल मैफल स्वरानुभूती हा कार्यक्रम घेऊन माझे वडील व गुरु पंडित कल्याणजी गायकवाड, माझा भाऊ कौस्तुभ गायकवाड आणि मी स्वतः आम्ही येत आहोत अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे सहा वाजता आपल्या भेटीला. तेव्हा आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहा, कार्यक्रमाची शोभा वाढवा. कार्यक्रमाचं ठिकाण आहे जय हिंद पॅलेस, नारायणगाव. धन्यवाद.